मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला. गेल्या 2-4 दिवसांचा अपवाद सोडला तर गेले काही दिवस राज्यभर चांगला पाऊस झाला. देशातल्या इतर राज्यांतही चांगल्या पावसाची नोंद झाली आहे. पण ईशान्य भारतात मात्र पावसानं चांगलंच थैमान घातलंय. गेल्या काही दिवसांपासून ईशान्य भारतात प्रचंड पाऊस कोसळतोय. यामुळं अनेक भागातले रस्ते वाहून गेले आहेत, तर अनेक ठिकाणी भूस्खलन झाल्यामुळं त्या भागांचा राज्याचा इतर भागांशी संपर्क तुटलाय. सर्वात वाईट परिस्थिती सिक्कीम आणि आसाममध्ये आहे, जिथं पावसामुळं अनेक घरं आणि इमारती कोसळल्या आहेत. पूर, भूस्खलन आणि घर कोसळल्यानं अनेक लोक मृत्युमुखी पडल्याच्या बातम्या आहेत, तर अनेक जण अजूनही बेपत्ता आहेत. गेल्या 2 दिवसांमध्ये ईशान्य भारतात पावसामुळं किमान 32 जणांचा मृत्यू झाला असून सिक्कीममध्ये जवळपास 1500 पर्यटक अडकल्याची माहिती देण्यात आली आहे. ईशान्य भारतात एवढा पाऊस पहिल्यांदाच झाल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. पण ईशान्येकडच्या राज्यांमध्ये नेमकं काय घडतंय, तिथं एवढा पाऊस का पडतोय, पावसामुळं किती नुकसान झालंय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी पावसामुळं ईशान्य भारतामध्ये कुठे कुठे नुकसान झालंय ते बघूया. ईशान्य भारतात अद्यापही मान्सून पोहोचलेला नाही, पण मान्सून पूर्व पावसानं या राज्यांना चांगलं झोडपलंय. उत्तर बंगाल आणि मेघालयवर तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं आसाम, मिझोराम, मेघालय, नागालँड, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीममध्ये सध्या प्रचंड पाऊस पडतोय. मुसळधार पावसामुळं आसाममध्ये आतापर्यंत 9 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. आसामच्या लखीमपूर जिल्ह्यात दोघांचा मृत्यू झालाय, तर रंगा नदीच्या धरणातून जास्त पाणी सोडण्यात आल्यानं अरुणाचल प्रदेशला लागून असलेल्या अनेक गावांमध्ये पाणी शिरलंय. गुवाहाटीत पावसामुळं 5 जणांचा मृत्यू झालाय, यामध्ये 3 मुलांचा समावेश आहे. तर भूस्खलनामुळे अनेक जण अडकल्याचीही माहिती आहे. गुवाहाटीतल्या बोंडा इथं शनिवारी रात्री प्रचंड पाऊस झाला, यामुळं अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय, तर पावसामुळं अनेक घरं वाहूनही गेली आहेत. गुवाहाटी जिल्हा प्रशासनाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलं की गुवाहाटीतल्या 366 भागामध्ये भूस्खलन होण्याची शक्यता आहे. इथं अजूनही अनेक लोक आपला जीव धोक्यात घालून राहत आहेत. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार या भागात मे महिन्यात पहिल्यांदाच एवढा पाऊस झालाय. गुवाहाटीत गेल्या 24 तासांमध्ये 111 मिलीमीटर तर तेजपूरमध्ये 174 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गुवाहाटीमध्ये पुरामुळे सरकारी शाळा आणि कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आसामच्या पश्चिम भागातल्या 3 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला असून इतर 8 जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. पुरामुळे राज्यातील 58,000हून अधिक लोक प्रभावित झाले आहेत, तर 1300 पूरग्रस्तांनी मदत छावण्यांमध्ये आश्रय घेतल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. आसामप्रमाणे अरुणाचल प्रदेशातही पावसानं थैमान घातलंय. शुक्रवारी रात्री कामेंग जिल्ह्यामध्ये भूस्खलनामुळे रस्त्यावरचं वाहन दरीमध्ये कोसळलं. या अपघातात 2 कुटुंबातल्या 7 जणांचा मृत्यू झालाय.
तर लोअर सुबानसिरी जिल्ह्यातल्या आणखी एका घटनेमध्ये 2 कामगारांचा मृत्यू झाला. अरुणाचलच्या पेमा खांडू सरकारनं मृतांच्या परिवारांना 4 लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा केली आहे. अरुणाचल प्रदेशवरचं संकट टळलं नसून IMDनं पुढचे 5 दिवस इथं आणखी मुसळधार पाऊस आणि वादळाची शक्यता वर्तवली आहे. यासोबतच मेघालयमध्येही गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. पावसामुळे राज्यातून गुवाहाटीला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचा संपर्क तुटला आहे. गुवाहाटीपासून 70 किलोमीटर अंतरावरती बोकोजवळ हायवेचा काही भाग पावसामुळे वाहून गेला. यामुळे तिथं सध्या अनेक ट्रक आणि जड वाहनं अडकली आहेत, तर लहान वाहनं दुसऱ्या मार्गे वळसा घालून पुढे जात आहेत. मेघालयातली चेरापुंजी आणि मौसिनराम ही जगातली सर्वात जास्त पाऊस पडणारी ठिकाणं आहेत. तिथंही एका दिवसातल्या पावसानं रेकॉर्ड मोडलाय. राज्यात पावसामुळे गेल्या 3 दिवसांमध्ये 6 जणांचा मृत्यू झाला असून भूस्खलन आणि अचानक आलेल्या पुरामुळे 49 गावातले जवळपास 1100 लोक प्रभावित झाले आहेत. सततच्या पावसामुळे त्रिपुराच्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचलंय. पावसामुळे पश्चिम त्रिपुरा आणि खोवई जिल्ह्यांमधल्या 200हून अधिक लोकांना मदत छावण्यांमध्ये आश्रय घ्यावा लागलाय. मिझोराममध्ये गेल्या 24 तासांमध्ये पावसामुळे झालेल्या भूस्खलनात 6 जणांचा मृत्यू झाला. यामध्ये म्यानमारच्या 3 नागरिकांचा समावेश आहे. मुसळधार पावसामुळे मिझोरामची राजधानी एजॉल जवळचं सैरंग गाव बुडालंय. तिथं त्लावंग नदी दुथडी भरून वाहते. यामुळं गावातल्या कुटुंबांनी उंच ठिकाणी स्थलांतर सुरू केलंय. दुसरीकडे बांगलादेशच्या सीमेला लागून असलेल्या गावातल्या लोकांनीही स्थलांतर सुरू केलंय. इथं कर्णफुली नदीला आलेल्या पुरामुळं काठावरच्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. मणिपूरच्या इरिल आणि नंबुल नद्यांचं पाणी धोक्याच्या पातळीपेक्षा जास्त वाढलंय. तर इम्फाळ नदीच्या पाण्याचा स्तरही तिच्या नेहमीच्या पातळीपेक्षा खूप जास्त वाढला आहे. मणिपूरमध्ये गेल्या 48 तासात पूर आणि भूस्खलनामुळे 3802 लोक प्रभावित झाले असून 883 घरांचं नुकसान झालं आहे. पावसामुळे सर्वाधिक नुकसान Sikkim मध्ये झाल्याची माहिती आहे. मुसळधार पावसामुळे Sikkim च्या विविध भागामध्ये तब्बल 1500 पर्यटक अडकल्याची माहिती देण्यात येते. त्यांना वाचवण्यासाठी मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 8 पर्यटक अजूनही बेपत्ता आहेत. त्यांचा शोध सध्या सुरू आहे. तिस्ता नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यानं बचाव कार्यामध्ये अडथळे येत आहेत. भूस्खलनामुळे Sikkim च्या लाचुंगमध्ये 1350 तर लाचेनमध्ये 115 पर्यटक अडकले आहेत. अधिकाऱ्यांनी सांगितलं की Sikkim च्या अनेक ठिकाणी भूस्खलन झाल्यामुळे दोन्ही बाजूंनी बाहेर पडण्याचे मार्ग बंद झाले. त्यामुळे पर्यटकांना त्यांच्या हॉटेलमध्येच राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. रस्ते पूर्णपणे खुले झाल्यानंतर या पर्यटकांचं स्थलांतर केलं जाईल.
सततच्या पावसामुळे डोंगरावरची माती सैल झाली होती, त्यामुळं अनेक ठिकाणी भूस्खलन झालं. मदतीसाठी प्रशासनाकडून आपत्ती व्यवस्थापन पथकं तैनात करण्यात आली आहेत, असं जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. हवामान खात्यानं ईशान्येकडच्या राज्यांमध्ये येत्या काही दिवसांमध्ये आणखी पावसाचा अलर्ट जारी केला असून लोकांना शक्य असल्यास घरीच अन्न साठवून ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. आता ईशान्य भारतात एवढा पाऊस का पडतोय ते जाणून घेऊ. सध्या ईशान्य भारतात पडत असलेल्या मुसळधार पावसाचं मुख्य कारण म्हणजे बंगालच्या उपसागराच्या वायव्य भागामध्ये निर्माण झालेल्या खोल दाबाचा पट्टा. यामुळं आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा आणि सिक्कीममध्ये मुसळधार पाऊस पडतोय. पण या पावसामुळं स्थानिक प्रशासनाच्या तयारीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. आसाममधल्या रुक्मिणी गावच्या रहिवाशांनी प्रशासनाच्या तयारीवरती टीका केली आहे. पुराचं पाणी बाहेर काढण्यासाठी कोणतेही प्रयत्न केले गेले नाहीत. तसंच आजूबाजूच्या भागामध्ये ड्रेनेज सुधारण्यासाठी कोणतीही तयारी केली गेली नाही. गेल्या काही काळापासून रुक्मिणी गावातली परिस्थिती दिवसेंदिवस वाईट होत चालली आहे, असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार ईशान्येकडच्या भागामध्ये पुढचे 2 दिवस पाऊस सुरूच राहण्याची शक्यता आहे. शिवाय पश्चिम बंगाल आणि सिक्कीममधल्या काही भागांमध्ये आणखी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळं त्या भागात राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. ईशान्य भारतात पावसानं हे रौद्ररूप धारण केल्यामुळं तिथल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी सरकार आणि स्थानिक प्रशासनाकडून सगळे प्रयत्न केले जात आहेत. पण या पावसामुळे झालेलं नुकसान आणि जीवितहानीमुळे हळहळही व्यक्त केली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.